पण संधी दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. माझ्या कवितेचं नाव आहे किंमत. माझ्या कवितेचं नाव आहे किंमत. किती हौसेने मिरवतेस, किती हौसेने मिरवतेस तुझ्या सावळ्या कपाळावरचा पौर्णिमेचा चंद्र. किती हौसेने मिरवतेस तुझ्या सावळ्या कपाळावरचा पौर्णिमेचा चंद्र. असह्य दाह सहन करत करपलेल्या त्वचेला एकजीव करून टाकतेस अमावस्येच्या रात्रीत, अमावस्येच्या रात्रीत. उष्ण धारोष्ण दुधाचे ममत्व, एवढीच काय ती तुझी किंमत, एवढीच काय ती तुझी ओळख. जळणार एक एक लाकूड आत सारत काळजी घेतेस चूल कधीही थंड न होण्याची. कोजागिरीच्या लख तेजाचे कौतुक व्हावं म्हणून विझवून टाकतेस तुझ्या आतलं चांदणं. चालत राहतेस अंधारी एकाएकी वाट. त्वचेवर सुरकुत्या येईपर्यंत एक उभं आयुष्य फार मोठी किंमत मोजतेस ग, फार मोठी किंमत मोजतेस ग. एका चिरेबंदी वाड्यात राहण्यासाठी, फक्त एका चिरेबंदी वाड्यात राहण्यासाठी, अशी एका स्त्रीची तर खरी हीच किंमत आहे आणि हीच किंमत आहे. धन्यवाद सर.